एक रुपये भी कम नहीं, डायरेक्ट पलटी है अपना.
पलटी मालूम है ना तुम्हारे गाले पे 10 बार माल खाली
हाँ, खाली 10 बार खाली किया ना, कोई टेंशन हो भी फिर कोई टेंशन नहीं मेरा.
नहीं ना वो.
कुठला माल आहे काका? माल कुठला?
हा माल सुक्यांचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे 6 वाजले आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव घेण्यासाठी. जवळपास आपण 3 वाजता बघितलं तेव्हा बघितलं तर मीडियम मालाला 600 रुपये आणि गुवाहाटी मालाला 650 ते 675 रुपयेपर्यंत बाजारभाव चालू होते. आणि बांगलाच्या पावत्या ज्या आहेत ते 731 71 771पर्यंत पावते देत होते. आवकाचा विचार करता आता मित्रांनो आवक भरपूर प्रमाणात, म्हणजे दररोजच्या तुलनेत जर बघितलं तर 4 ते 5 लाईनी लागेल राहायच्या. आज जर बघितलं तर 4 लाईनी, 4 लाईनीपेक्षा कमी आवक आहे, म्हणजे आज थोडी आवक घट झाली आहे असं आपल्याला दिसतंय मित्रांनो. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी बाजारभाव काय चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीचे बाजारभाव बघायला मिळतील. प्रतवारीनुसार बाजारभाव असतो मित्रांनो, त्याच्यामुळे बाजारभाव बघायला विसरू नका. चला मंडीत जाऊन बघू सरासरी आत्ताचा काय बाजारभाव. कुठला माल आहे काका? काय भाव मागितला? 6.5 पर्यंत दिला का?
नाही.
अरे माने farmasset.
कोणतं चॅनल आहे? लोकल आहे का गुवाहाटी?
नाही नाही, लोकल लोकल.
काय लावायचं?
लावा 700 रुपये.
लोकल नाही एवढी मंडी.
हा.
लोकल शेवट काय होईल सांगा.
घ्या ना 700 रुपये, घ्या ना 700 रुपये.
गुवाहाटीवाले घेऊन राहिले 700 रुपये.
नाही हो, काही नाही, काय गुवाहाटी वाटे. हा, 800 रुपये गुवाहाटी.
650 होती का शेवट? 650.
675 रुपये लावा.
650 रुपये देतो. किती सांगा?
104 आहे.
651 रुपये. कुठला माल आहे?
लाईन हे बाय, शेतकरी बघा.
तुम्ही व्यापारी आहे का? कुठला आहे माल?
काळसूळ.
कारसूलचा. कुठला आहे मीडियम माल? मग माल कुठला आहे? काय भाव मागितलं आज? 450. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
500 550 गेलं तर चालेल.
ठीक.
40.
हो, व्यवस्थित व्यवस्थित.
लोकल आहे माऊली, या बा लोकलच आहे. पाठीमागं लिहून द्या अजून.
पावती.
पाठीमागं लिहून द्या.
अजून 31 करा.
611.
दुसरी पावती द्या, 21 करा.
द्या द्या द्या.
पाठीमागं लोकल लिहून द्या.
हा, लिहिताना व्यवस्थित लिहा, कारण
अजून त्यांना असं वाटतं तर.
हा.
421 दिली ते काय?
621.
हा.
बस घ्या, लोकल लोकल.
लोकल पलटी.
लोकल पलटी.
कुठला माल दादा?
हा शिरोडा फाटा गोरठण.
मीडियम चांगलं चालू आहे ना?
आज आमचं काम चांगलं चालू आहे बरं का. काल आम्हाला एक दाणा नाही घेतला, त्यांना आम्हाला पुढे लय फटके बसले.
हां,
गाडी मागं 1.5-2 लाख रुपये तुटले आमचे.
आज चांगले ओढू राहिले बा.
आज चांगले ओढ राहिले.
ठीक,
आमचं मोठा माल झाला, आता लहानला चालू आहे, 2 गाड्या भरायच्या.
बरोबर.
मिळायला पाहिजेत ना, बरोबर आहे.
किती दिवस झाले प्लॉट चालू?
हा 15वा खोडा आहे सर.
15वा एक.
हो, अजून साधारण एक महिना चालेल.
अजून किती दिवस चालतील प्लॉट? हा प्लॉट का?
हो, हा प्लॉट.
ठीक. नवीन प्लॉट कसं काय?
नवीन प्लॉट व्यवस्थित आहे, पण पाऊस झाला तर आणखी जास्त भारी समाधान राहील.
ठीक, चालेल.
चल चल, ओके.
500 571 601. कुठले काका? काय हो मागितलं आज? काय मंडी पोझिशन काय काय चालू आहे आता सध्या? 600 675पर्यंत लोकल. गुवाहाटी चालू आहे का? काय हो घ्या त्या? म्हणजे 700पर्यंत खाली हो राहिली. ठीक आहे, चालेल. दुपारच्या पेक्षा 10-20 रुपयाने वाढली बा. मित्रांनो, साधारणतः ही मंडी बघू शकता तुम्ही. मालाला उठाव पण चांगला आहे. जवळपास 650 ते 700पर्यंत आता माल जाऊ राहिले. आवकेचा विचार करता आवक जवळपास 4 लाईनीची आवक आहे, 4 लाईनी कमी. सध्या व्यवहार चालू आहे 650 ते 700 रुपयेपर्यंतचे व्यवहार लोकलचे चालू आहे आता मित्रांनो.
म्हणून सांगतो मोकळं आपल्या जवळचे संबंध म्हणून डायरेक्ट.
कुठला माल आहे काका?
वडाळी नजीक, वडाळी नजीक.
वडाळी
20 48 येतात त्या.
काय हो मागितलं आज?
700 पोत मागा द्या.
700 रुपये. 20 48 आहे का?
2174.
कोणती?
2174 NT अरे माने.
2174 आहे की? आर्यमान मीडियम काय भाव माहिती आज?
हो, 6.5.
650. ठीक, चालेल.
10 बढ़ा के दे रहा ना, तेरी कसम तेरी वहां तक गया मैं तो मैं यहाँ ना मोहब्बत ही है। क्या लाऊं सेठ बोलो? डायरेक्ट पलटी है
जरा शेर के मुंह में बैठने के बाद को पीगा। ये भी हमको मालूम है ना,
अपना 1 रुपये भी कम नहीं, को मालूम है, 1 रुपये भी कम होता, डायरेक्ट पलटी
मैं गाले पे गया तो 1 रुपया कम नहीं करता. वीडियो बनना ही सही करके तो
अब तू चाहे भी आखिर वीडियो जा 51 रुपये लगाओ, चल डायरेक्ट पलटी।
681 की पर्ची ली मैंने, नहीं ली. दूसरा भी कैरेट निकालो, काटो एक कैरेट.
कुठला माल आहे काका?
तुम्हारे जो सामने कैरेट है क्या, वो आगे का कैरेट निकलेगा, ये हमारी जबान.
माल कुठला आहे काका?
कौन सा निकला वो? मीडियम माल है, माल मीडियम है.
क्या लाऊं से बोल?
मैं बोला ना,
जा 100 रुपये
मैं 681 पर्ची नहीं लिए चाचा.
दे बना के दे
नहीं नहीं नहीं,
1 रुपये भी कम नहीं, डायरेक्ट पलटी है अपना।
पलटी मालूम है ना तुम्हारे गाले पे 10 बार माल खाली किया ना, फिर नहीं ना हुआ नहीं.
हाँ, हरिद्वार 10 बार खाली किया ना, कोई टेंशन हो फिर कोई टेंशन नहीं मेरा आता है।
कुठला माल आहे काका? माल कुठला?
हा माल सुक्यांचा.
सुके ना.
काय हो मागितलं भाऊ आज?
631 रुपये, 51 रुपये मागू राहील.
631. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
700 रुपये पर्यंत जावं अशी आम्हाला अपेक्षा आहे.
700 रुपये जायला पाहिजे भाऊ आज.
जायलाच पाहिजे, काळाची गरज आहे.
बरोबर आहे.
कारण लई फुकट येते चाललं जर पडले.
बरोबर आहे. खर्च खूप आहे.
खर्च म्हणजे औषधं जर घेतले तर 2 आणि 3 हजार रुपयाची एक स्प्रे आहे आणि शिवाय 20 48.
20 48 आहे. कुठला माल आहे आपला?
यो कोळपेवाडी.
कोळपेवाडी.
100. लोकल काय भाव द्यायचे लोकल? 700ची कुठं बाजार आहे का लोकल? आता एक्सपोर्ट चाललंय 650 700 रुपये.
दररोजची काय 100 100 व्यवसाय राहिला काय मार्केट?
आता नाही नाही.
मग कालचं काय होतं, 650 रुपये मार्केट लोकल.
आजही बी आहे ना.
घ्या ना 650 कोण?
नाही नाही, 600 रुपये लावा ना. माल पहा ना तुम्ही, माल पहा ना तुम्ही, माल पहा
10-20 रुपये जादा तर काय अडचण आहे?
हा.
शेतकऱ्याला दिले 10-20 रुपये जादा तर काय अडचण आहे?
48, 20 48. अरे मान पाहिजे आपल्याला.
नाही, अरे
काका, काय भाव दिला? 701 रुपये. ठीक. गुवाहाटीला का लोकलला?
Local local.
काय भाव दिला? 681.
हे किती आहे?
55 जाळे.
लोकलला दे ना.
तुम्ही कोणते?
एक्सपोर्टची दिली. बांगला गुवाहाटी जाऊ दे. हा, काय करतो?
सांगितलं ना, याचे 7 लावा. तेव्हा लागेल ना.
त्याची ती त्याला दिली ना, हे बोलतो.
याचा माल खाली.
हे 100 जाळ्या घेतल्या.
ते चोरून लपून नाही.
साऊ आहे का हो? का हो मागितले आज साऊ?
780 लगा रे.
काय लावली साहूची?
तुमने गाला देखा है ना ये साल?
ही कोणती व्हरायटी?
दो गाड़ी खाली किया था.
कीर्तिमान.
दो गाड़ी खाली किया था.
किती हो?
ते किती? 52. 52 काय करू? 52.
711.
52 जाऊ दे, गेटच्या बाहेर.
भावनी होणार ना?
नाही नाही, जा तुम्ही.
711.
किती झाली है भाऊ?
हो गया.
हो गया क्या?
75 75 झाली.
75 झाली है. बता रहे, हो गया क्या?
बढ़ेगा तो दे देंगे ना. 811.
काय हो मागितलं आज? काय? 650 रुपये लोकलला.
जा. कुठला आहे माल?
सोने अडीच.
काय हो मागितलं आज? काय हो मागितलं?
अजून नाही मागितलं.
नाही मागितलं का? कुठला माल दादा? मात्रेवाडी. काय हो मागितलं आज?
हा मागाचा 7 पर्यंत, 650.
650. काय अपेक्षा, काय भाव खाली व्हायला पाहिजे?
700 ना लाख झालं पाहिजे.
700 रुपयांनी.
एकच माणसाचं
ठीक. आवक आहे थोडी कमी होत चालली आज.
गलत है, अपन गलत नहीं देंगे.
कुठला माल दादा? माल कुठला आहे?
मोहाड़ी मोहाड़ी.
मोवाडीचा. काय भाव मागितला आज? बोला ना. 650 रुपये. शेठजी, काय म्हणते आजची परिस्थिती काय म्हणते?
मार्केट 650 से लेकर 700 सुपर माल जा रहा है.
700 ते सुपर.
हाँ, लोकल मीडियम, हाँ, लोकल मीडियम 600 से 650, सुपर 650 7.
हाँ, अब ये बांग्ला क्या चालू है अभी?
बांग्ला नहीं है.
बांग्ला का नाही है? दिला का मग तुम्ही 650? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे? 700, 681. ठीक आहे, चालेल चालेल. हा ना, दररोजच झालं होते.
20-30 रुपये कमी कर.
हा, तिकडे 20-30 रुपये कमी करते. बरोबर
घेतेच काय इडं वाढून घ्या ना आमचे पैसे.
बरोबर
इडं गेले आम्हाला मान्य आहे 5-10 रुपये असे इडं घेते आणि तिडं कमी करते.
बरोबर.
असं नाही राहत शेतकऱ्याचं.
700ने घेतले, 650, 661 मध्येच खाली होत्या. ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, जवळपास 6:15 वाजले आणि मार्केट जर बघितलं तर 650 पासून तर 700 रुपयेपर्यंत आत्ताचं लोकल मार्केट आपल्याला दिसतंय. आणि बांगलाचे गुवाहाटीचे जे माल आहे ते 725 ते 700 रुपयेपर्यंत आसपास जाऊ राहिले. मित्रांनो, आजचा तुमच्या इकडे टोमॅटोचा रेट काय मिळाला आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाला, जेणेकरून आम्हाला पण माहिती होईल तर मार्केट कमिटीमध्ये आजचा टोमॅटो रेट काय चालू आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.